विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात 288 जागांसाठी मतदान सुरू आहे. हजारो उमेदवारांचं भवितव्य EVM मशीनमध्ये बंद होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला. कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रशासन आणि पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास बंदी आहे, मात्र तरीही मतदान करत असल्याचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. करमाळ्यात मराठा आंदोलक manoj jarange patil यांचा फोटो EVM मशीनवर ठेवून मतदान केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या manoj jarange patil यांनी निवडणुकीआधी आपले उमेदवार उभा करणार असल्याची घोषणा केली होती, पण अखेरच्या क्षणी त्यांनी उमेदवारांना माघार घेण्यास सांगितलं. लोकांनी योग्य त्या उमेदवाराला मतदान करा असे आवाहन त्यांनी केलं. करमाळा मतदारसंघातल्या एका मतदान केंद्रातला व्हिडिओ आता समोर आलाय. यात मराठा आंदोलन manoj jarange patil यांचा फोटो EVM मशीनवर ठेवून मतदार मतदान करत आहेत. EVM मशीनवर फोटो ठेवल्यानंतर rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हासमोरच बटन मतदारानं मारलं. याचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाला आहे. आता या प्रकरणी प्रशासनाने गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.